नमस्कार, Shraddha's Creative world आपल्या या चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तसेच गुढीपाडव्याच्या आणि नवीन हिंदू वर्षाच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता तुम्ही हे बघू शकता, साखरेच्या गाठी, बताशे किंवा तुमच्याकडे याला काय म्हणतात ते तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आपण याची रेसिपी आज बघणार आहे, तर ती कशी बनवायची चला बघूया. तर हे बताशे किंवा साखरेच्या गाठी गुढीपाडव्यासाठी आपल्याला शुभ मानल्या जातात आणि गोडधोड करण्याची ही एक पारंपरिक पद्धत आहे. तर त्यासाठी ह्या कशा बनवायच्या चला तर आपण बघूया. तर इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे. एक वाटी फुल भरून मी साखर घेतलेली आहे. तर ही साखर एका जाड बुडाच्या कढईमध्ये किंवा टोपमध्ये घालून घ्यायची आणि याच्यामध्ये एका वाटीसाठी आपल्याला पाव वाटीपेक्षा सुद्धा कमी पाणी वापरायचं आहे आणि हे पाणी साखरेमध्ये घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जाड कढईमध्ये घेतल्याने आपला पाक करपत नाही आणि शिवाय तो व्यवस्थित होतो सुद्धा. त्याच्यासाठी हे जाड कढई घ्यायची आहे. सतत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत पूर्णपणे साखर विरघळत नाही आणि पाणी आणि साखर हे एकजीव होत नाही तोपर्यंत. आता आपलं हे एकजीव झालेले आहे आणि खूप चांगले बबलसुद्धा यायला लागले आहे. यावेळी आपण ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकू शकतो. बेकिंग पावडर अवेलेबल नसेल तर लिंबाचा रससुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालू शकतो, जेणेकरून या आपल्या पाकाचे क्रिस्टल्स बनणार नाहीत आणि आपला पाक दाणेदार म्हणजेच गोळे तयार होणार नाही. त्याच्यासाठी लिंबाचा रस किंवा हे बेकिंग पावडर टाकणे आवश्यक असते. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. तर इथे आपला हा पाक कढईला चिटकायला लागलेला आहे आणि आपला पाक रेडी झालेला आहे. इथे मी आप्याचे पात्र घेतलेलं आहे आणि आपल्याकडे हे आप्याचे पात्र सर्वांकडे अवेलेबल असतंच. तर इथे मी या आप्पे पात्राला थोडंसं तेल किंवा तूप लावून घेऊ शकतो आपण. मी इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि धागा ठेवून याच्यामध्ये सर्व आपले जे मिश्रण तयार झालेले आहे ते ओतून घेतलेलं आहे. एक पाच मिनिट हे असंच ठेवलं की याच्यामध्ये आपल्या आप्पेपात्रामध्ये साखरेच्या गाठी व्यवस्थित बसतात आणि धाग्याला चिटकून बसून चांगल्या सुकल्या की पाच मिनिटामध्ये ह्या निघतात. आणि तुम्ही बघू शकता खालून खूप छान प्रकारे असे फुलाची डिझाईन याला आलेली आहे. तर ही खूप छान अशी आपली साखरेची गाठ म्हणजेच बताशेची गाठ तयार झालेली आहे, जी गुढीपाडव्यासाठी आपण वापरतो. आता जो साखरेचा पाक होता तो अजून थोडासा शिल्लक राहिलेला होता कढईमध्ये आणि तो आता घट्ट पण झालेला होता. त्याच्यात क्रिस्टल बनलेले नव्हते परंतु तो घट्ट झाला होता. तर त्यामध्ये मी थोडंसं पाणी अजून घातलं, कलर घातला आणि हा पाक आता मी पुन्हा गरम करून घेतलेला आहे. तर कलर टाकून मी दुसऱ्या एका कढईमध्ये तो गरम करून घेतलेला आहे आणि पुन्हा आपल्याला जसं मी अगोदर प्रोसेस केली होती तेल लावलं होतं, धागा ठेवला होता आणि त्यामध्ये टाकलं होतं. त्याचप्रमाणे अजून एकदा आपण कलर्सचे बताशे करून घेणार आहे, म्हणजेच कलर्सचे गुढीची हार हा करून घेणार आहे. तर इथे आपला हा पाकसुद्धा गरम झालेला आहे. थोडंसं पाणी घालून मी पुन्हा हा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला वेगवेगळ्या कलर्सचे पण करता येतात आणि ह्या अप्पेपात्र अवेलेबल नसेल तर आपल्याकडे जे कोणतेही भांडी अवेलेबल असतात गोल आकारामध्ये त्यामध्ये आपण करू शकतो. तर हे खूप छान असं आपल्याला हे बताशाचा किंवा गुढीचा हार तयार होतो. तर एक पाच मिनिटामध्ये हा हार सुकतो आणि आपण लगेच काढू शकतो. आणि नॉनस्टिक हे आप्पेचे पात्र असल्यामुळे लगेच आपल्याला टाकलं की याच्यामधून निघू शकतं. तुम्हीसुद्धा हे नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.